आज आपण भगवद्गीतेमधील 12वा अध्यायाचा श्लोक कसा म्हणायचा आहे ते आपण पाहणार आहोत, शिकणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच. अर्जुन यामध्ये जूला पहिला उकार आहे म्हणून हा शब्द लवकर उच्चार करायचा. अर्जुन उवाच या ठिकाणी उ हा शब्दसुद्धा ऱ्हस्व आहे. उवाच, अर्जुन उवाच. एवं सततयुक्ताये या ठिकाणी युक्ता हा जोड शब्द आलेला आहे. एवं सततयुक्ताये, क आणि त यांची या ठिकाणी जोड आहे, त्यामुळे त्याच्या अगोदर येणारा यू हा ऱ्हस्व आहे, त्यामुळे तो यूचा उच्चार लवकर करायचा आणि पुढे जोड शब्द असल्यामुळे, जोड अक्षर असल्यामुळे यूवर थोडा दाब द्यायचा. युक्ताये, युक्ताये. सराव करताना अशा प्रकारे सराव करायचा की हा श्लोक आपल्याला पूर्ण म्हणायचा नाही, तर अर्धा अर्धा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे, अर्धी ओळ अगोदर म्हणायची आहे. एवं सततयुक्ताये, एवं सततयुक्ताये, एवं सततयुक्ताये एवढ्या शब्दाची आपल्याला 11 वेळेस हा शब्द घोकायचा आहे, याची प्रॅक्टिस करायची आहे, सराव करायचा आहे. पुन्हा एकदा ऐकून घ्या. एवं सततयुक्ताये हा बरोबर अशाच प्रकारे आला पाहिजे. त्यानंतर पुढे भक्तास्त्वाम, भ त्यानंतर कला त जोडलेला त्याला एक काना भक्ता, त्यानंतर पुढच्या शब्द अक्षराला स, त आणि व यांची जोड आहे. मग ते कसं म्हणता आलं पाहिजे? भक्तास्त्वाम, भक्तास्त्वाम. शेवटच्या अक्षरावरती स, त आणि व हे जोड अक्षर आहे, तर सगळ्यांचा उच्चार आला पाहिजे. भक्तास्त्वाम, भक्तास्त्वाम पर्युपासते, पर्युपासते.
याच्यावरती रफार असल्यामुळे रचा उच्चार होतोय आणि याला पहिला उकार असल्यामुळे य म्हणजे यू हे हा सुद्धा लवकरच म्हणायचा आहे रस्वा असल्यामुळे. भक्तास्त्वां पर्युपासते. पला एक कान असल्यामुळे प म्हणजे पा हा शब्द जरा दीर्घ म्हणायचा आहे. पर्युपासते, पर्युपासते. यू लवकर म्हणून घ्यायचा आहे आणि पा थोडं दीर्घ म्हणायचं आहे. पर्युपासते, पर्युपासते. भक्तास्त्वां पर्युपासते, भक्तास्त्वां पर्युपासते. ह्या प्रकारच्या अर्ध्या ओळीचा आपल्याला सराव करायचा आहे. साधारणतः 11 वेळेस आपल्याला असं प्रकारे म्हणायचं आहे. भक्तास्त्वां पर्युपासते, भक्तास्त्वां पर्युपासते. एकदम हळू, कुठल्याही प्रकारे घाई करायची नाही. भक्तास्त्वां पर्युपासते. जे आपण आता शिकणार आहोत तेच आपल्या तोंडामध्ये कायमस्वरूपी शब्द बसतात, त्यामुळे शिकताना नीट काळजीपूर्वक उच्चार करायचा आहे, समजून घ्यायचं आहे. भक्तास्त्वां पर्युपासते, भक्तास्त्वां पर्युपासते. या अर्ध्या श्लोकाचा आपल्याला सराव करायचा आहे. त्यानंतर पुढे ये चाप्यक्षर, या ठिकाणी प आणि य हा जोड शब्द आहे, जोड अक्षर आहे. मग त्याच्या अगोदर च म्हणजे चा याच्यावर थोडा दाब द्यायचा आहे. कुठल्याही जोड अक्षराच्या अगोदर जो शब्द असतो त्याच्यावरती आपल्याला दाब द्यावा लागतो संस्कृतनुसार. ए चाप्यक्षर, ए चाप, चावर ती जोर दिला की नाही, चाप, चाप्यक्षर, चाप्यक्षर, चाप्यक्षर. मौव्यक्तन, मौव्यक्तन. ये चाप्यक्षरमौव्यक्तन, ये चाप्यक्षरमौव्यक्तन. एकदम सावकाश. ये चाप्यक्षरमौव्यक्तन, ये चाप्यक्षरमौव्यक्तन. तन.
असा उच्चार आला पाहिजे, कारण की त्याच्या अगोदर त हाच शब्द असल्यामुळे व्याकरणदृष्ट्या याच्यानंतर तन हा ह्या अनुसाराचा उच्चार तन असा झाला पाहिजे. ये चाप्यक्षरमव्यक्तन, ये चाप्यक्षरमव्यक्तन, ये चाप्यक्षरमव्यक्तन, ये चाप्यक्षरमव्यक्तन तेषां तेषां के योगवित्तमाः. तेषां दीर्घ म्हणायचा शा, त्यावरती एक त्याला एक काना एक अनुसार असल्यामुळे, वरती अनुसार असल्यामुळे दीर्घ. तेषां के योगवित्तमाः. वला पहिली विलांटी रसो म्हणायची. वित्तमाः मला एक काना, त्यामुळे माहा, माचा उच्चार मा या ठिकाणी होऊन जातो, पण त्यापुढे आलेले दोन शब्द व्याकरणदृष्ट्या संस्कृतदृष्ट्या त्याला हा असं म्हणावं लागतं. योगवित्तमाः योगवित्तमाः तेषां के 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 योगवित्तमाः. ह्या अक्षरांचा, ह्या अर्ध्या मंत्राचा, अर्ध्या श्लोकाचा आपल्याला सराव करायचा आहे, त्याला घोकायचं आहे, त्याला आपण प्रॅक्टिस असं म्हणू शकतो. ही प्रॅक्टिस आपल्याला सतत 11 वेळेस म्हणायचं आहे. दिवसातून 2-3 वेळेस हा सराव करायचा आहे. पूर्ण श्लोक हा एकदाच म्हणायचा नसून अर्धा अर्धा या ठिकाणी श्लोक म्हणायचा आहे. त्यामुळे चुकीचा उच्चार तोंडामध्ये बसणार नाही याची काळजी घ्यायची. तेषां के योगवित्तमाः तेषां के योगवित्तमाः. पुढील श्लोक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. अशाच प्रकारे आपल्याला भगवद्गीता रामरक्षा शिकायसाठी आमच्या चॅनलवरती आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संस्कृत शिकता येईल. आणि कमेंट करून आम्हालासुद्धा सांगा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.